18 आणि 5 23. 23ला काहीच नाही. नाद एकच, बैलगाडा शर्यत, ते पण पावभाजीवर. रात्रीचे वाजलेत 12:15. नमस्कार मंडळी, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवली varsoli ची अलिबागची jatra. तर या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला अशीच मजा बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. चला आता काय बॉल टाकायचे आहेत? ओ कितीचे खेळता?
50 रुपये.
50 रुपयाचा, 50 रुपयाचा गेम खेळतायत. बघूया आता. थांबा एक मिनिट थांबा. किती बॉल भेटलेत?
6.
6, 50 रुपयात. आणि बक्षीस काय आहे?
हो 50 रुपये.
चला स्टार्ट. कितना आना मागताय? ही बक्षीस आहेत. एवढे बेरीज झाली पाहिजे याची.
आता तेवढी नाही होतो आपली.
नाही होत. आणि एक मध्येच पडावा. काहीतरी सेटिंग नाही केले त्यांनी.
ते नाही जाणार आपलं काय
5ला गेलं पाहिजे, 6ला गेलं पाहिजे.
नाही जाणार.
बघा जाऊ दे 6ला, 2लाच.
आता हरला ना.
किती झाले?
किती झाले हो?
6 आणि 6 12, 12 आणि 3 15, 16, 17, 18, 18 आणि 5 23. 23ला काहीच नाही. 24ला होतं.
ते विचारत असत शेवटचा बॉल राहिल्यावर.
नाही पण ते आपल्याला लागणार नाही. लागतं क्वचित. 50 रुपये गेले.
100.
चला 100 गेले. 50चा होतं ना, 2 खेळले.
2 खेळले.
ओके. गाडी टाकायची ते गाडी गाडी टाकतात ते बघा. कितना रहता है गाडा? 50चं 10. ज्या नोटवर पडेल ती नोट.
नोट नाही भेटत ना अशी.
का हो बंडल नाही भेटत का नोटच आहे ते? असं आहे काय? टाका.
किती रुपये? किती रुपये? हा
तो उडतो फ्लाय आहे त्याच्यावर.
जाम भाऊ फिरले हो आमची.
चौकात गेल तुला घ्या.
काय टाकताय?
नको बोलतात हे.
नको मग जाऊ दे, चला.
अहो ते काय फ्लाय आहे त्याच्यावर तो गाडा थोडीच तो राहणार आहे.
पडत नाही, पडत नाही.
येडे बनवायचे धंदे आहेत ते.
इकडं पण मिकी माऊस. कसे आहात?
मस्त एकदम मजेत आहे.
झाले फिरून यात्रा?
हा पूर्ण एन्जॉय केली.
हा
आजचा पाचवा दिवस खूप एन्जॉय केली.
मजा असते ना,
जवळजवळ माझा हा तिसरा दिवस आहे. खूप मजा वाटते.
कंटिन्यू 3 दिवस येतात.
कंटिन्यू येतोय आणि माझे छोटे आणि
मजा मजा आहे. लहान मुलांचीच मजा असते ना. कोण कोण आहे? साहेब कुठे आहेत?
साहेब नमस्कार. बँकेतली मंडळी भेटली. झालं फिरून?
आताच आलो.
तुम्ही अलिबागवाले बोलले का रोज येत असाल? <laughs> संदेश पवार साहेब आणि त्यांच्या मिसेस.
पाचवा दिवस आमचा.
<laughs> पाचवा दिवस येत आहे. <laughs> मस्त मस्त. चला, <laughs> आमची साईच्या भेटले, एकदम नटाकटा करून आले. आता कशात कशात बसायचं आहे सांग,
काय?
कशात बसणार आहेस?
ह्याच्यामध्ये बसणार आहे
ट्रेन मध्ये.
हा, रोहिदाची मुलगी आहे बघा, ह्याच्या ट्रेन मध्ये बसणार आहे काय?
या ट्रेन मध्ये.
ओके, ही ट्रेन आहे.
तिकडून तिकडून.
अजून सगळ्या ह्याच्यात बस. हा चलो, बाय बाय.
हो हो.
चला चल चल. मोठे मोठे स्टॉल आहेत. चायनीज वास येतो ना, चायनीजचा वास सुटल्यावर चव सुटली. आजचं आकर्षण, आजचं आकर्षण काय?
अरे टॉमी, एक मिनिट मला घेऊ दे.
थांबा थांबा. नाद एकच, बैलगाडा शर्यत, ते पण पावभाजीवर.
नादच खुला.
नाद खुला, बैलगाडी प्रेमी. <laughs> कुठला जातो हॉटेल? कुठे असतो हॉटेल? हा मुरुड आहे. हा मग बरोबर, मुरुडला जास्त. हा सबस्क्रायबर आहे आपला. हा YouTube family member, thank you. हा सगळ्यांना घेतला. गर्दी जाम आहे हॉटेलला हो. सगळं आहे चायनीज, सगळं आहे वाटते. हा हे फेमस हॉटेल आहे, त्रिमूर्ती चायनीज आणि पावभाजी फेमस आहे काय रे? फेमस आहे हॉटेल जाम. चल चला, thank you. बैलगाडा शर्यत, बैलगाडी ठेवायला पाहिजे होती इथं. तुझा आहे बैलगाडी ठेवायला पाहिजे पुढल्या वर्षी, बैलगाडी ठेव.
नक्की नक्की बैलगाडी ठेवणार.
नाही नाही, ते ठेवायला पाहिजे होते तुला एक शोपीस.
हा इथं अजून एक नेक्स्ट टाइम ठेव.
नक्की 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 ठेवणार.
हा चल, thank. नाव काय?
आपलं आहे तसं अलिबाग मध्ये पण आहे त्रिमूर्ती, अलिबाग बायपास, बायपास आणि इथे हो हो खंडाळे.
नाव कुठं आहे? बायपासला आहे. हा हा समजलं, माहिती आहे, बायपासला, बरोबर. छान छान, चल.
Thank you.
बुबू पाहिजे
हा
तो बोलते, न्या मला, न्या मला.
हा माझाच भाऊ बंद दिसतोय.
नाही नाही <laughs> नाही हो.
हा ढाकले रे.
हा बघतोय बघा, बघतोय.
बाबू जेवलास काय रे? नाही बोलते. बाबू जेवलास?
जेवलास का विचारा.
बाबू जेवलास?
<laughs> नाही हो, जेवला बोलतोय, जेवला बोलतोय. हे बघा
मस्त आहे रे.
मस्त मस्त खेळली आहेत बघा. हा नमस्कार. हा मला आवडला. मंदिरात जाऊ.
छान काम केलं नाही, सोन्याचंच वाटतंय. थंड वाटते आतमध्ये, कारण काय दगडाचं बांधकाम आहे ना. सुंदर अशी मूर्त विठ्ठल रुक्मिणी. चला प्रसाद घेऊ आपण. मस्त व्यवस्था एकदम उत्तम झाली, मस्त. मंदिर पण एकदम कलर एकदम छान वाटतंय. सगळे हे आपले हा बेलकडे बेलकडे. <laughs> आपल्याला प्रणित भेटलाय, प्रणित माने. अलिबागकर कोण नाही ओळखत ते रे, ड्रोन मास्टर. हा ड्रोन आहे याचा, डीजे आहे कुठला आत्ता घेतलास?
एअर टोईस घेतला.
ओके, म्हणजे ड्रोन कोणाला पाहिजे असेल हायरनी, बरोबर ना? हायर करू शकतो ना?
हो चालेल.
स्वतः हा ऑपरेट करतो आणि एकदम क्लास. चल thank you.
चल भेटू.
चल भेटू. मस्त वाटतं. काय काय
आंग्रेकालीन म्हणजे कान्होजीरावांचे नातू रघुजी आंग्रे, कान्होजीरावांचे नातू रघुजी आंग्रे याने ते बांधले.
आंग्रेकालीन आहे. कोणी कोणी? ओके, रघोजी आंग्रे त्यांनी बांधकाम केलं 250 ते 275 वर्षापूर्वी. आणि आतमध्ये गेलो एकदम थंड वाटतं, कारण का दगडी बांधकाम आहे. नंतर जीर्णोद्धार केलाय, पण छान केलंय. कमिटी पण तुमची म्हणजे चांगली आहे, कारण का डेव्हलपमेंट जबरदस्त केले. आणि पाच दिवस यात्रा असते. कधीपासून कधीपासून असते सांगा?
कार्तिक एकादशी, कार्तिक एकादशी ते अमावस्या असे 5 दिवस.
कार्तिकी एकादशी पासून अमावस्यापर्यंत 5 दिवस असते. चला दर्शन झालं आपलं. आता मिठाई घ्यायची आहे आणि उसाचा रस पण प्यायचा आहे. हा उसाचा रस फेमस असतो, <laughs> बैलाच्या सारख्याचा उसाचा रस. चला चला, धन्यवाद. हा भाऊजी नमस्कार.
नमस्कार.
वेलगडाचे जाव आहे. हा <laughs> चला. आणि फफे बंधूंचं मिठाईचं दुकान इकडे आहे. हे बघा, अलिबागची प्रसिद्ध म्हणजे पेढा प्रसिद्ध यांचा, आणि बर्फी पण आता प्रसिद्ध आहे. साखरेचा पेढा. गर्दी बघा, यांचं सेपरेटच आहे दुकान. आणि हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे बघा. सुंदर वाटतं एकदम मंदिर पण, कलर काम एकदम जबरदस्त केलं. चला इकडे ना झाडं वगैरे खूप लावलेत, त्यामुळे मस्त वाटतं एकदम थंड. मी आता शांतपणे बसलोय बघा. छकुली कशी करते. चला आता मिठाई आणायला जायचं, मिठाई आणायला जायचं. चला येतच खा तू खा. चौलचे फफे बंधू सगळ्यात फेमस, <laughs> सगळ्यांना माहित असेल अलिबाग मधल्यांना.
मैसूर घेतोय. तेच मला द्या. ओळखलात की नाही?
त्यांची खरेदी झाली मी येईपर्यंत,
झाली बघा.
चांगलीच खरेदी झाली. मी पण घेतो ना मग प्रसाद घेतो.
दरवर्षी सारखी आहे. घ्या मग चला.
गर्दी एवढी आहे. नमस्कार, कसे आहात? <laughs> कालच भेटलेले. <laughs> varsoli च नाही <laughs> जायला जागा नाही, एवढी गर्दी आहे बघा. दुधे हलवा आलाय, दुधे हलवा.
हे बघा, हे पेढे आहेत ना, साखरेचे पेढे आहेत ना, ते फेमस आहेत. खपे बंधू चौल. आम्हाला हे पेढे कसे आहेत का?
140.
140 पाव.
पाव किलो, 560 रुपये किलो.
दुधा हलवा कसा आहे?
सेम सेम रेट आहे.
140 रुपये सगळी, कुठली पण घ्या.
बर्फी 150 आहे, केशर बर्फी, मावा केशर.
स्पेशल बर्फी 150.
बटर दे, बटर दे.
सुतार फेणी कशी आहे? 140च.
नाही, 70 पाव.
सुतार फेणी 70 पाव.
तुला तू काय घेतोय?
दोन घ्यायच्यात ना किती?
राहील का फ्रीज मध्ये ठेवायला लागेल की असा?
दुधी पाक,
बाहेर पण राहील.
राहील ना?
दुधी हलवा.
जास्त दिवस ठेवायचं असेल तर फ्रीज मध्ये ठेवायला.
बर.
अमित भेटला आपल्या बँकेतला. अमित, हा अलिबागचाच येतो. नमस्कार वहिनी.
केशर बर्फी टेस्ट घ्या.
कसली कसली?
केशर बर्फी
हा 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 केसर बर्फी, हा प्रसिद्ध आहे ना.
प्रसिद्ध आहे इथली.
नाही मला एवढं नको, एवढं नको, बस बस, thank you दिल्याबद्दल. नवीन चालू केलंय अगोदर नाही? हा तुम्ही पण हेच ह्यांचेच?
नाही नाही नाही, आम्ही खरेदीला.
मस्त आहे हो, एक नंबर आहे. केसर बर्फी ट्राय करा कधी. अलिबाग ST समोरच आहे ना? अलिबाग ST समोर आहे ना, आणि चौलला पण आहे. खपे बंधू स्पेशल केसर बर्फी. हा चला, हा नमस्कार. सगळे अलिबागकरांना जास्त हे आवडतंय काय दादा? हा दूध हलवा. झाली आपली बर्फीची खरेदी, मिठाईची. चला धन्यवाद. मला आठवते मी लहान असताना घ्यायचो ही होडी. छान. ये झाली आमची यात्रा. आता उसाचा रस पिओ बाबडू. ही आहे म्हणून चांगली, म्हणजे रडत नाही म्हणून आम्हाला काय वाटलं नाही.
काय नाही, राज रडले ती जाम.
रडली जाम, रडत रडत आली काय?
मग यात्रा गाजवली तिने. एवढा उशीर ती राहील, भूक लागली तिला.
ये अरे हा बघ, ही बघा भेटली, बेलकडकर भेटली आमची. काय घेतलं दाखव प्रियांशे, काय घेतलंस?
दाखव काय.
काय काय त्या दिवशी पण आलतीस तू, बघितलेला. तिथं आहे काय? आहे मस्तच आहे, छानच. जा झाली आता यात्रा, जा आता. हा सगळे बघा आपले भाऊ भेटले. <laughs> झालं आता. इकडं पण आहे थळवाले वाटते, हे बघा थंडवलीच चांगलीच. काय रे शियान?
आम्ही सलग 3 दिवस
कंटिन्यू 3 दिवस भेटतातच ते आम्हाला इकडं तिकडं प्रोग्रामला. चल चाललास चाललास
हा, आम्ही आता आलोय.
नाही खरंच? हे बघा लावण्या बाय,
झोपलेला
काय काय?
झाली ना खरेदी?
हो झाली दुसरी फेरी.
मग ते पाहिजेच. त्याने काय खरेदी केली?
नाही व्हायची अजून.
<laughs> त्या वर्षी आम्ही जिथं उसाचा रस प्यायला ना तिथं आलेलो, पण आता बंद झालंय, टाइम झालाय. चला पुढल्या वर्षी भेटू. हा बघा चरखा आहे.
दे दे डाल फटाफट.
तंदुरी तंदुरी तंदुरीची
घेतील पटापट, टाइम नाही आमच्याकडे पण.
काय काय आता कुठे जायचंय?
ऑर्डर दिली बंदनी.
कुठे जायचं म्हणजे?
मेला संपला हो.
कोण मेला? मेला
यात्रा संपली.
नेला.
मेला मेला नको आम्हाला, खाऊन घेऊन दे.
काय?
हे ते गरम करतात का अशी?
हा? असंच देते.
नाही नाही, गरम गरम असतं.
तंदुरी
पीस एकदम मोठे मोठे नको ठेवू.
ते एडिट करून पाठवणार आहेत.
हे राईस कालच्या सारखा मारा मस्तपैकी.
काय रोज येता का काय तुम्ही?
पाहिलं हो, इथं भांडाच फुटला,
अरे रोज आते, रोज.
हा हा व्हिडिओ मध्ये बोलला आता.
भांडा फुटला आमचा. आम्ही काल आलेलो.
काय झालं?
अरे रोज आते हो, रोज रोज रोज
हा आमचा मित्र अंकित.
रोज येत आहे?
रोज आते.
हा अंकित, हा अंकित सगळी सोय करतोय.
मग वहिनीने सांगायला लागेल.
हा रोज सांग म्हणजे शिव्या खायला आम्हाला तिकडं सर्वांच्यात.
हा सांगतो वहिनीना.
रोज आते हो बोलने का उधर रोज.
हा घ्या. तंदुरी तयार होते आपली तंदुरी,
माणूस कुठं आहे?
चिकन तंदुरी.
मार खायला लावशील घरी जाऊन. मग असं बोल.
दीपेशला विचारते हो.
ऐकलात काय? मला विचारतो तुझा माणूस कुठं, मला घरी मार खायला लावला. हा
आज तर खरं नाही. राईस सांगितलं ना?
राईस
काय राईस सांगितलं? फ्राईड की शेजवान राईस आणि तंदुरी.
शेजवान तंदुरी.
ओके. आलो हॉटेलमध्ये चायनीजमध्ये शेजवान राईस आलेला आहे. रात्रीचे वाजलेत 12:15, बरोबर ना?
हा अबे बघ, इथं इथं नाच रे मोरा.
आणि आता आमचं जेवणाचं टायमिंग झालंय. ती बघा ती बघा ती बघा.
बोलू काय? अबे बघ, इथं इथं नाच रे मोरा. चायनीज खा, तंदुरी खा, सूप पी, क्रिस्पी खा आणि पैसे नाही देता उडवून जा.
मागाशी बरोबर बोलले.
आली आपली ऑर्डर. हो चालू पण केलं.
आली आली. ते हात टाकल पटकन आणि डोल्याला हात लावले ते.
हे बघा. ए तू नाही खायचं बाबडे, तू नाही खायचं, तू नाही खायचं. तुझ्या हसते बघा, यात्रा झाली ना. ए छकुले, यात्रा झाली ना? झाली झाली. जाम खेळणी घेतली, घेतली तुला खेळणी आम्ही. चला गरम गरम आलाय शेजवान राईस, तंदुरी आणणार आहे.
अय्यो
हो कसं वाटलं आज?
मस्त.
हा
एक नंबर खाऊन झालं सांगतो जरा धीर घ्या.
<laughs> जुळले बघा, जुळले. हे बघा, त्या बघा.
हो त्यांना घ्या, त्यांना घ्या पूर्ण.
<laughs> चला आम्ही पण चायनीज खातो. भेटू पुढल्या वेळेस. तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. बाय बाय करा, बाय बाय. यांचा लक्षच नाही खाताना. चला बाय.
पाय नाही, मी आता पाय दाखवीन नंतर गप्पा.
ते बघा खाताना बघत नाही खाली. बाय बाय छकुली, बाय कर, bye कर, बाय Bye, Tata.
Bye bye, tata.
चला बाय.